एक पोलीस अधिकारी होता, त्याचं लग्न झालं होतं, विवाहित होता, पण मात्र तरीसुद्धा त्याला बाहेरचा नाद लागलेला होता. एका तरुणीच्या प्रेमात तो पडलेला होता. आता तरुणीसोबत प्रेमसंबंध असताना तो तिच्याकडून गिफ्ट्स घ्यायचा, तिला फिरायला घेऊन जायचा आणि तिला लॉजवर नेऊन तिच्यासोबत जबरदस्तीसुद्धा करायचा. आणि ही जी घटना आहे ही वेळोवेळी होत असल्यामुळं ती जी त्याच्या संपर्कात राहणारी जी तरुणी आहे त्या तरुणीनं त्या पोलीस अधिकाऱ्याकडं लग्नाची मागणी केली, लग्नाचा हट्ट धरला आणि घडलं धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच पुण्यामधील जे स्वारगेट पोलीस ठाणा आहे त्याच पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेली संपूर्ण घटना आहे. पुण्यातील बाणेर या ठिकाणी राहणारी एक 32 वर्षीय तरुणी आहे, अविवाहित आहे आणि तिची ओळख एका पोलीस उपनिरीक्षक व्यक्तीसोबत झालेली होती आणि त्यांचं नाव आहे युवराज शिंदे. युवराज शिंदे नावाच्या पोलीस उपनिरीक्षकासोबत 32 वर्षीय तरुणीची अगोदरच ओळख होती. ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालेलं होतं, पण मात्र हे जे पोलीस उपनिरीक्षक आहेत यांचं लग्न झालेलं होतं आणि तरीसुद्धा ते या 32 वर्षीय तरुणीच्या प्रेमामध्ये पडलेले होते. या दोघांचे रिलेशनशिप चालू होती. आता त्या महिलेनं पोलिसांच्या विरोधात जी तक्रार दिली त्यामध्ये म्हटलंय की यांनी वेळोवेळी पुण्यातल्या वेगवेगळ्या लॉजमध्ये नेऊन तिच्यावर जबरदस्ती केली, तिच्याकडून महागड्या वस्तू या अधिकाऱ्यांना घेतल्यात आणि तुझ्यासोबत लग्न करतो, माझ्यासोबत लॉजवर चल असं सांगून त्या महिलेला, त्या 32 वर्षीय तरुणीला घेऊन अनेक वेळा लॉजवर गेला. ही संपूर्ण जी घटना आहे ती 10 जुलै 2023 ते 4 डिसेंबर 2023 या काळामध्ये घडलेली आहे. जे सातारा रोडवरील लॉज आहे मार्केट यार्ड परिसरामध्ये, याच परिसरामध्ये ही घटना मोठ्या प्रमाणात घडली होती. पण मात्र ती जी महिला आहे ती त्या पोलीस अधिकाऱ्याकडं लग्नाचीच मागणी करू लागली आणि तो पोलीस अधिकारी आधीच विवाहित होता, त्याचं लग्न झालेलं होतं. पण मात्र जेव्हा त्या पोलीस अधिकाऱ्याच्या बायकोनं सुद्धा त्या महिलेला शिवीगाळ केली, धमकी दिली, माझ्या नवऱ्याचा नाद सोड असं सांगितलं, तेव्हा मात्र ती जी महिला होती 32 वर्षाची ती थेट त्या ठिकाणचं जे पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन 3 जानेवारी 2024 रोजी मार्केट यार्डचं पोलीस स्टेशन गाठून त्या ठिकाणी ते जे आरोपी पोलीस उपनिरीक्षक आहेत यांच्या विरोधात फिर्याद दाखल केली, गुन्हा दाखल केला. पण ते जे घटना घडली आहे ती स्वारगेट पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडल्यामुळं या मार्केट यार्ड पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी तो तपास स्वारगेट पोलिसांकडे वर्ग केलेला आहे आणि ते जे आरोपी पोलीस उपनिरीक्षक आहेत यांच्याविरुद्ध IPC कलम 376, 323, 504 आणि 506 अशा कलमानुसार गुन्हा दाखल केला आहे. या संपूर्ण घटनेचा तपास त्या ठिकाणचे सहाय्यक उपायुक्त आहेत हे करत आहेत. पण जर आपण पाहिलं तर सध्या समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये नोकरीचं, लग्नाचं, कामाचं आमिष देऊन कशा पद्धतीनं महिला, मुली, तरुणी यांच्यावर अन्याय अत्याचाराचं प्रमाण वाढत चाललं आहे. यामध्ये एका अधिकाऱ्यानंच एका महिलेबरोबर अशा पद्धतीनं केल्यामुळं आजूबाजूच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात खळबळ माजली आहे. लोक परेशान झालेले आहेत की जर असं झालं तर मग त्यांचं रक्षण कोण करणार, तक्रार कोणाकडं करणार. पण मात्र या संपूर्ण घटनेमध्ये किती सत्य आहे, त्या महिलेनं जी तक्रार केली आहे ती खरंच त्या पद्धतीनं घडलं आहे का, हे सगळं त्या ठिकाणचे जे सहाय्यक उपायुक्त आहेत हे करत आहेत आणि यामधून नक्कीच सत्य समोर येईल असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. पण जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललं आहे हे आपल्याला या संपूर्ण घटनेवरून लक्षात येतं. या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.